केंद्रीय निवडणूक आयोगाने शिंदे गटच खरी शिवसेना असल्याचा निर्वाळा दिला होता. निवडणूक आयोगाच्या या निकालाविरोधात उद्धव ठाकरे यांनी सर्वोच्च न्यायालयाचे दार ठोठावले आहे. या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयात हे प्रकरण प्रलंबित असून येत्या नोव्हेंबरपर्यंत याचा निकाल लागण्याची शक्यता आहे. तसंच शिवसेना पक्ष नाव आणि धनुष्यबाण चिन्ह उद्धव ठाकरेंना पुन्हा मिळू शकतं, असा विश्वास सर्वोच्च न्यायालयाचे वकील सिद्धार्थ शिंदे यांनी व्यक्त केला. आमदार आणि खासदार संख्येच्या बळावर शिवसेना पक्षनाव आणि धनुष्यबाण पक्षचिन्ह एकनाथ शिंदे गटाला केंद्रीय निवडणूक आयोगाने मागच्या वर्षी फेब्रुवारीत दिलं होतं. निवडणूक आयोगाच्या या निर्णयाविरोधात उद्धव ठाकरे सर्वोच्च न्यायालयात आले. सर्वोच्च न्यायालयाने या निर्णयावर स्थगिती दिली नाही, परंतु पुढील आदेश येईपर्यंत उद्धव ठाकरेंना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव आणि मशाल चिन्ह वापरण्याचे निर्देश दिले. परंतु आता त्याला एक वर्ष झाले आहे. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश DY Chandrachud यांच्यासमोर हे प्रकरण आहे. ते नोव्हेंबर 2024ला निवृत्त होणार आहेत. निवृत्तीआधी त्यांना त्यांच्यासमोरील प्रकरणे संपवायची असतात. त्यामुळे उद्धव ठाकरेंना पक्षचिन्ह आणि पक्षनाव पुन्हा मिळण्याची संधी आहे. ठाकरेंचे युक्तिवाद स्ट्रॉंग आहेत, त्यामुळे त्यांना ते मिळू शकतं, असंही सिद्धार्थ शिंदे म्हणाले. म्हणजेच लोकसभा निवडणुकीत ठाकरेंना मशाल चिन्हावर निवडणूक लढवावी लागेल, परंतु विधानसभा निवडणुकीत ठाकरेंना धनुष्यबाण चिन्ह आणि शिवसेना नाव मिळण्याची शक्यता आहे. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.